श्री साईबाबांच्या कृपा आशीर्वादाने पुणेसारख्या मोठ्या शहरात व्यवसाय उत्तम चाललाय. मात्र मूळची नाळ शिर्डीच्या साईनगरीशी जुळलेली आहे आणि श्री साईबाबांच्या कृपेनेच आयुष्यात यश आणि समाधान प्राप्त झालं. त्यामुळे आपल्या माणसांची तसेच गोरगरीब रुग्णांची सेवा करण्याच्या हेतूने शिर्डीतील SD diagnostic या आधुनिक आणि शिर्डी शहरात प्रथमच दाखल झालेल्या हायटेक रॉचसारख्या जागतिक पातळीवर नंबर 1 असलेल्या मशिनरीच्या माध्यमातून गणेशोत्सवानिमित्त मोफत थायरॉईड तपासणीची सेवा देऊ केली आहे. संतोष डांगे यांची सेवाभावी वृत्ती पाहून वरिष्ठ डॉक्टर सचिन पऱ्हे यांनी शिर्डी शाखेला नुकतीच सदिच्छा भेट दिली. यावेळी या तरुणानं रुग्णांचं आरोग्य डोळ्यासमोर ठेवून अचूकतेला महत्त्व देऊन खऱ्या अर्थानं श्री साईबाबांच्या प्रेरणेने रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या मूलमंत्रानुसार कार्य हाती घेतलं असल्याचं समाधान डॉक्टर सचिन पऱ्हे यांनी व्यक्त केलं. तसेच श्री संतोष डांगे यांच्या उपक्रमाला भरपूर प्रतिसाद मिळत असून जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलंय.
संतोष डांगे यांची पुण्यात लॅब आहे, पण ते शिर्डीचे भूमिपुत्र आहेत आणि त्यांना शिर्डीविषयी विशेष अट्रॅक्शन आहे आणि त्यामुळे त्यांनी शिर्डीतील ग्रामस्थांसाठी ही SD diagnostic म्हणून एकदम सुपर स्पेशालिटी लॅब चालू केली. म्हणजे ही लॅब मी तर म्हणेल नगर जिल्ह्यातील एकमेव लॅब असेल ज्यामध्ये त्यांनी सर्व प्रकारच्या टेस्ट, म्हणजे थायरॉइड असो किंवा इतर हॉर्मोनल असे असो किंवा इतर सर्व इम्युनो असे असो, आपण इम्युनो स्पेशालिटी लॅब म्हणू, त्या सर्व टेस्ट त्यांनी शिर्डीसारख्या म्हणजे तालुका प्लेसला त्यांनी उपलब्ध केल्या आणि त्यातनं त्यांनी शिर्डीतील लोकांना ही सर्वात चांगली सुविधा उपलब्ध करून दिली. आणि त्यातही त्यांची सतत तळमळ असते की शिर्डीच्या लोकांची मदत करावी, त्यामुळे त्यांनी गणेश उत्सव असो किंवा इतर कुठलेही उत्सव असो, त्या काळात त्या माध्यमातून ते शिर्डीतील जनतेसाठी थायरॉइड असो किंवा लिपिड प्रोफाईल असो अशा तपासण्या मोफत स्वरूपात त्या उपलब्ध करून देतात. बरं, ते मोफत नाही तर त्याची क्वालिटी ही अतिशय चांगली असते, म्हणजे खूप म्हणजे सर्वोत्तम जी लॅब असते, जी NABL accredited lab म्हणतो त्या पद्धतीने असते, त्याप्रमाणे ते करतात. आणि त्यांचा हाच गुण आवडला म्हणून जेव्हा ते माझ्याकडे श्रीरामपूरमध्ये आले आणि त्यांनी मला ते साईन देण्यासाठी सांगितले, तर मी त्यांच्या ह्या आधी पूर्ण क्वालिटी लॅबविषयी माहिती घेतली, त्यांच्या पुण्यातल्या लॅबविषयी माहिती घेतली आणि त्यानंतरच मी त्यांना साईन देण्यासाठी तयार झालो. आणि असं हे क्वालिटी काम मी स्वतः येऊन इथे पाहिले. त्यांचे जे इन्स्ट्रुमेंट आहेत सर्व प्रकारचे म्हणजे NABL accredited आणि फुल्ली इक्विप्ड म्हणजे फुल्ली ऑटोमेटेड असून आणि त्यांची क्वालिटी कंट्रोल ते व्यवस्थित मेंटेन ठेवतात. त्यामुळे लोकांना व्यवस्थित रिपोर्ट आणि कमी वेळात, म्हणजे आधी जे पुण्या मुंबईत पाठवावे लागायचे ते न पाठवता इथल्या इथेच ही सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिली आहे. त्यांच्या या कामाबद्दल त्यांना जेवढ्या शुभेच्छा द्याव्या त्या कमीच आहे. मी डॉक्टर सचिन परे, मी MBBS MD pathologist. माझे स्वतःची श्रीरामपूरमध्ये डायग्नोस्टिक सेंटर आहे आणि तसेच राहता व आताही संतोष डांगे यांच्या माध्यमातून HD diagnostic इथे मी साईन म्हणून आणि त्यांच्या लॅबमध्ये मी उपलब्ध असतो. तर साईबाबांची जी म्हणजे शिकवण होती की रुग्णसेवा हीच, साईबाबा सेवाभावी वृत्तीचे होते आणि त्यात त्यांचं रुग्णसेवा ही प्राधान्याने होती. तर त्याप्रमाणेच ही जी नवीन मुलं आहेत, म्हणजे त्यात संतोष डांगे असो किंवा इतर कोणी, ती शिर्डीतील त्यांची ही शिकवण तंतोतंत पाळतात. म्हणजे पुण्यासारखे ठिकाणी त्यांची एवढी मोठी लॅब असून सुद्धा त्यांनी शिर्डीतील ग्रामस्थांसाठी ही एवढी चांगली सुविधा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं ते थोडंच आहे. आणि खऱ्या अर्थाने बाबांची जी शिकवण आहे रुग्णसेवा आणि ते पण माफक दरात, ते त्यांच्या माध्यमातून आपल्याला इथे दिसून येते.
खुशखबर, खुशखबर! शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर. आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने. गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, AC, smart TV, home theatre, laptop, water purifier, deep freezer, VC cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू खास गणेशोत्सवानिमित्त. मोबाईल एक्सचेंज ऑफर, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही 0% व्याज दरावर. आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा: Bajaj finance, TVS credit, home credit, Samsung finance, IDFC bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता: शाखा क्रमांक 1, Gangwal and sons, gate number 4 जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक 2, गंगवाल अँड सन्स, हॉटेल शांती कमल, नगर मनमाड रोड, शिर्डी. आमचा संपर्क क्रमांक 8329641919 तसेच 7030641919.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.